नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ram Ram मंडळी, आपण कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू या गावामध्ये आहोत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आपण जर पाहिलं या ठिकाणी तर प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे, आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत.
मी डायरेक्ट बोलतो की मी.
आपण या ठिकाणी निमगाव डाकूमध्ये जनतेचा आवाज काय आहे, या गावातील नागरिकांचे प्रश्न काय आहेत आणि या गावातील लोकांचा आवाज काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत.
हां, बोला की.
पारावरच्या गप्पा आपण ज्या म्हणतो त्या पद्धतीने निमगावच्या या पारावर आपण आहोत आणि ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत.
हां.
आपण आधी या ठिकाणी ग्रामस्थांशी थोडा संवाद साधूया. नगर दक्षिण लोकसभेची आता निवडणूक सुरू आहे. विखे आहेत, लंके आहेत, अनेक उमेदवार आहेत. काय वाटतं, कोणाची परिस्थिती कशी, कोण पुढे राहील, काय?
या ठिकाणी तुम्ही निमगाव डाकूमध्ये आहे तर या ठिकाणी प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांना मानणारा या ठिकाणी मोठा वर्ग आहे आणि पंचवीस वर्षाचा इतिहास या ठिकाणी निमगाव डाकूचा आहे. पंचवीस वर्षात भाजप सोडून अजून एक मतदान बी कोणाला जास्त या ठिकाणी झालेलं आहे. आणि आबास कैलासवासी आबासाहेब निंबाळकर यांच्यानंतर जी राम शिंदे साहेबांनी जी वाड्या वास्त्यावर जे विकास केला ते आतापर्यंत या ठिकाणी कोणालाच करता आलेला नाही. आणि प्राध्यापक राम शिंदेचे व्हिजन हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने प्रत्येक ठिकाणी ते सुखादुःखाला आणि प्रत्येक कामात प्राध्यापक राम शिंदे हे अग्रेसर आहेत. आणि राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी कोट्यवधी रुपया रुपयाचा निधी या ठिकाणी निमगाव डाकूला आणलेला आहे. ते पाण्याच्या माध्यमातून असेल किंवा रस्ते असतील किंवा सभामंडप असेल, आमचं ग्रामदैवत श्री सद्गुरू गोविंद महाराज या हे मंदिर कवर्गात ब बसवण्यासाठी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळं राम शिंदे साहेबांना या ठिकाणी आतापर्यंत इतिहासात पंचवीस वर्षे पंचवीस वर्षाचा इतिहास पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये भाजप आणि कमळच पुढे या ठिकाणी राहिलेला आणि भविष्यात सुद्धा कमळच या ठिकाणी पुढे राहील.
लंकेचा चेहरा नवीन आहे, युवक आहेत, लोकांना बदल हवा आहे.
नाही नाही, तुम्ही म्हणता ते खरे, लंकेचा चेहरा नवीन आहे, बदल हवा आहे, परंतु कामन बदल, कारण की या ठिकाणी मोदी सरकारने अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे.
कारण की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येत आहेत. स्वस्त धान्य दुकानात प्रत्येक महिन्याला मोफत धान्य भेटतंय आणि मोदी साहेबांचं नेतृत्व ही करोना काळात बी आपण बघितलंय, आपल्याला करोना काळात बघितले.
विखेंबद्दल काय वाटतं?
विखे शंभर टक्के विजय होणार आहेत, कारण की विखेंचं नेतृत्व चांगलं आहे, विखे सुशिक्षित आहेत, विखे डॉक्टर आहेत आणि
त्यांनी या ठिकाणी नगर सोलापूर आहे, तुमचा दौंड रस्ता आहे किंवा जामखेड आहे, रस्ते केलेत, बंधारे केले.
हो हो बंधारे केलेत, रस्ते केलेत, नॅशनल हायवे केलेला आहे मोदी साहेबांच्या, नितीन गडकरी हे भाजपचेच आहेत ना.
हम्म, हम्म.
आणि सुजय विखेंनी रस्त्याचा आणि इतर कामही बी आहेत, इतर बी भरपूर काम आहेत. आमच्या गावामध्ये सुजय विखे मार्फत एक आमच्या जाधव वस्तीवर पाच सतरा लाखाचा ट्रान्सफॉर्मर सिंगल पेचा दिलेला आहे. शेंडकर गोट्यावर बारा लाखाची वस्ती शाळा दिलेली आहे. गावात हरजन वस्तीवर पी एम ब्लॉक दिलेले आहेत. त्यामुळे सुजय विखेंचं बी काम अतिशय उत्कृष्ट आहे आणि सुशिक्षित आहेत, चांगले उमेदवार आहेत आणि शंभर टक्के ते विनिंग होणार आहेत. आता काही भूलथापा म्हणजे काही विषय तो सोडून द्या, परंतु सुजय विखेंना आणि मोदी साहेबांना आणि प्राध्यापक राम शिंदे साहेबांना यांच्या नेतृत्वाला मानून सुजय विखेंना निमगाव डाकूतनं भरघोस मतदान होणार आहे.
ठिकाणी निमगाव डाकूमध्ये आहोत. निमगाव डाकू ग्रामस्थांनी अ, काही प्रश्नांबाबत अ, बहिष्कार देखील या ठिकाणी नि- लोकसभेच्या निवडणुकीवर टाकला होता. त्या संदर्भातही ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत. अ, काय अ, निमगाव डाकूमध्ये प्रश्न आहेत आणि काय निर्णय झाला त्या निवड मतदानाच्या संदर्भात?
कोणता बहिष्काराचा विषय बोलतो आम्ही. काय झालं होतं, आम्हाला पाण्याचा विषय होता.
माझा ऐका थोडं,
तुकडीचं पाणी नाही आल्यामुळं आम्ही थोडं नाराज होऊन त्या ठिकाणी बहिष्काराचा निर्णय घेतला होता.
मग थोडं ऐका ना. नाही बसा, काय गरज मला त्यांना कळत नाही का?
परंतु परंतु काय अधिकारी वर्ग या ठिकाणी येऊन गेले, तहसीलदार, आपले बी डी ओ साहेब, आणि त्यांनी थोडा पाण्याच्या माध्यमातून आम्हाला शब्द दिला आणि गावातली पाण्याची जी टंचाई होती ती टंचाई त्यांनी टँकरच्या माध्यमातून दूर केली. आणि लोकशाहीमध्ये सामोरं जात असताना मतदानावरती बहिष्कार घालणं हे लोकशाहीला साजेसं नसल्यामुळं संपूर्ण गावाने आम्ही काल एक मेचा औचित्य साधून सगळं गाव संपूर्ण गावाने तो निर्णय माघारी घेतला.
हा म्हणजे आता गाव ग्रामस्थांचा बहिष्कार नाहीये.
हो, ग्रामस्थांचा बहिष्कार उठला काल.
बरं, आता आपण पण विराज
पण टाका पाहिजे ना.
पाच मिनिट थांब केला का तू?
दोन आता आपल्याकडं अ, लोकसभेची निवडणूक लागली आहे.
आयला तुम्हाला ना. हो,
अ, खासदार सुजय विखे पाटील पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आपण कोण घेतो का? काय जेवारी बरोबर आणून घेतो का आपलं ते पाणी?
त्यानंतर अ, निलेश लंके पाटील आहेत.
पाणी पाहिजे ना.
तर अ, या ठिकाणी अ, काय वाटतं की अ, कोण राहील पुढं मागं, काय कोणाचं वातावरण आहे?
नाही बोलाच विषय नाही चालला. मी कसं बोला मोकळा नाही, मी डायरेक्ट
या ठिकाणी वातावरण सध्या लंके साहेबांचं फार आहे.
बरं, कशामुळं काय?
काय नाही, काम चांगलं आहे, जनतेतला माणूस आहे, काम करणारा, ग्राउंडवरती काम आहे, रात्रंदिवस काम करतो.
मला बोलायचं का?
कोविड काळामध्ये चांगलं काम केलेलं आहे लंके साहेबांनी, त्यामुळं संपूर्ण जनता ज्याला आपण गो सुप्त लाट म्हणतो
माझं मग गणगण चालू आहे ना.
हं.
त्या पद्धतीचे लंके साहेबाबद्दल एक सहानुभूती चांगली आहे जनतेत.
तालुक्यातील अ, निमगाव डाकू येथील अ, आपण या ठिकाणी पारावरच्या गप्पा मारत आहोत. हे शेतकरी या ठिकाणी आले. अ, दादा, अ, लोकसभेची निवडणूक लागली आहे. अ, काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे आज?
आज आहे कांद्याला भाव दहा रुपये, तुम्हाला सांगतो, दुधाला आहे वीस रुपये. का दुधाचं जर उलट बाजार थोडं कमी जास्त झाला की गाय घ्यायची मा शेतकऱ्यांनी लाखाची चार आठ दिवस लगेच झाले की गायाचं लगेच बाजार दुधात उतारलं. हां, दुधाचं बाजार उतारलं की झालं की गायाचं पटांगण झालं, खुराकच भेटायला. शेवट आमची इच्छा हो की मतदान लंक्यालाच करायचं.
पण आता विखेंनी एवढा मोठा रस्ता केला आहे,
रस्ता केला मग काय झालं, वरून बी आलेच नाही ते काय कसलंच काय ते
पण आता ते गोरगरिबांना मदत करते, दवाखान्यात उपचार आहे, विकास काम आहेत, बंधारे केले,
आहे थोडी बा बारा मास दवाखान्यात जाणार जातो एखादा.
टक्केवारीचं राजकारण करत नाही, आजोबापासून सेवा आहे लोकांची.
नाही नाही आहे की मग कोण काय आहे.
लंकेंचा चेहरा एकदम ओळखायला
मग आम्ही बी त्यांना आम्ही बी त्यांना पाच बारा निवडून दिले मग.
दिले, याच्या आधी त्यांना मत दिलेलं आहे, यावर्षी
हा दिले ना, नाही द्यायचे.
हा
शेतकरी समाजाला वीस तरी घ्यायची म्हणलं तर वीस रुपये लागत आणि दूध वीस रुपयाने विकायचं म्हणलं आम्हाला शेतकऱ्यांना परवडतंय का?
बरोबर.
हा, आज कांद्याची मध्ये सुजयदाच्या वडिलांनी सांगितलं कांद्याची निर्यात बंदी उठवली, न उठवता जर अशा अफवा उठवायच्या म्हणलं तर शेतकरी वर्गात तीव्र नाराज होईल का नाही?
पण शेतकऱ्यांना ते तीन महिन्याला पैसे येतात ना खात्यावर
तीन महिना लगेच मी स्वतः एक सीड तयार केलंय आता रानात जनावरांसाठी, एक लाख सत्तर हजार मागे चोवीस हजार रुपयाची एस टी गेली आणि सहा हजार आलेलं मला काय पडतंय, माझं किती शिल्लक राहील मला सांगा ना तुम्ही.
अठरा
अठरा हजार माझे त्यांच्याकडे शिल्लक आहेत आता, आणि काय त्या सहा हजाराचे मला
काय मागणार अठरा हजार मागणार.
अठरा हजार काय मागता? आजची अवस्था काय ह्याच्यावरच जाणून घ्या ना तुम्ही. हा,
देशाचे पंतप्रधान होणार आहे, देशाची निवडणूक आहे,
देशाची निवडणूक काय त्यांच्या जॅकेटला ह्याला सगळा पैसा चाललाय नवऱ्यांना, दुसरं शेतकऱ्यांविषयी काय त्यांच्या ह्याच्यात ऐकलंय ऐकलंय का कोणी?
परंतु विखेंनी कसं काम करणार आहे, आरोग्य सुविधा, बंधारे शेतीसाठी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टक्केवारीचं राजकारण करत नाही,
टक्केवारीच नाही, एवढं मोठं रुग्णालय बांधून ठेवलंय, सगळे शासनाची मदत तिथे वरून त्यांना. गोरगरीब म्हणून परत काय आमचा केलेला उपचार सुद्धा शासन त्यांना देतोय त्यांच्या मार्फत, काय त्यांचं त्यात जातोय स्वतः सांगा ना मला.
अपंगांना मदत वगैरे केली.
काय नाही आम्हाला तर आमच्यापर्यंत काय आम्हाला नाही कळायचं.
आता आणखी काही शेतकरी आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. तुम्ही बोलणार? कोण राहील? आपण त्यांच्याशी बोलूया. नगर दक्षिणची निवडणूक लागली आहे, तर काय आज शेतकऱ्याची परिस्थिती वाटते तुम्हाला?
शेतकरी सगळं वाटलं, शेतकऱ्याचं काय केलं? अहो, एक एक खासदार निवडून गेला तर पाच पाच वर्ष कोण बघत नाही गावात. शब्द देऊन आम्हाला बोलत तुम्ही काय तयारी आम्ही करू. दहा वर्ष झालं तुम्ही काय तयारी बघा, आलेलं पाणी सगळं बंद करते. अशी परिस्थिती बोलणार तर लोकांनी करायचं का? आणि पाच वर्षाला यायचं नुसतं मतदान करून तुम्ही आम्ही करू का?
कोण राहील पुढं, लंके का विखे?
हा, हवा सध्या लंके.
बर, कशामुळे हवा आहे काय? अजून बऱ्याच जणांनी त्यांना पाहिलं पण नाही हो.
नाही, लंके लंके फार गरीबातला माणूस आहे.
काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. काय आहे आता एम I D सीचा प्रश्न होता, काय वाटतं तुम्हाला एम I D C बद्दल काय वाटतं? हा, तुम्हाला अं, शिक्षण किती झालं? शिक्षण किती झालं?
दोन मिनिटे, दोन मिनिटं.
बरं, काय नोकरी वगैरे आहे का? काय करता?
कोण?
हा, नोकरी नाही करत.
हा बसाल बोल.
एम I D C बद्दल काय सांगता?
ए
एम I D C बद्दल काय वाटतं?
काय होणार एम I D C बद्दल? आठ आठ हजार रुपयांनी कामाला लावते पोरं, पेट्रोलवरीच पेट्रोल आणि नाश्त्यावरीच पैसे पुरले आले.
हा, एम I D C व्हायला पाहिजे का नाही?
नाही व्हायला पाहिजे एम I D C पण
कुठं व्हायला पाहिजे? आपल्या तालुक्यात आता दोन ठिकाण आहेत.
आता कुणाला पण प्रत नाही नाही आपल्या तालुक्यात वाटेल, कुणाला पण वाटेल की बाबा आपल्या जवळ झाली पाहिजे, कारण जाणं येणं सोयीस्कर जाईल त्याच्यासाठी
हा हा बर, मतदानाचा अधिकार, मतदान करणार?
आहे ना, करणार ना.
काय वाटतं, कोण उमेदवार योग्य वाटतो?
नाही, आम्ही सुजय दादाला मतदान.
बर, हा, कशामुळं काय?
काय नाही, नरेंद्र मोदीची गरज आहे भा- देशाला, आपल्या देशाला.
बर बर, म्हणजे कशामुळं गरज आहे नरेंद्र मोदी?
त्यांची कामं चांगली आहेत एकदम.
बर
हां, कारण अं, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी सरकार होतं महा पहिले अडीच वर्ष तर बिल भरभरूच कटाळा आला होता आम्हाला, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत.
बर,
आणि त्याच्यानंतर हे जर बीजेपी आले तेव्हापासून एक दिवस सुद्धा बिल मागितलं नाही आम्हाला. बस एवढंच पाहिजे आम्हाला शेतकऱ्यांसाठी, दुसरं काय पाहिजे आपल्याला?
कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही.
कांद्याला कोण म्हणलं भाव नाही? कांद्याला चांगला भाव आहे सध्या, सतरा अठरा रुपयांनी जातोय कांदा बस.
किती भाव आहे? ठीक आहे. आणि दुधाचं
हां, नाही, दुधाला झाला एवढ्यात कमी, पण काय होईल ते पण.
काय वाटतं युवक म्हणून तुम्हाला?
ए पप्पू हे मोर
मतदान करणार का नाही?
करणार
आव्या तुम्हाला
हा, करणार.
करणार विखेंना.
कोणाला करणार? बरं, कशामुळं काय?
अं, त्यांचे कामकाज चांगले आहे.
बर,
त्यांनी न करमाळा ते जांब हे आपला नगरपर्यंत रोड केला आहे. परत त्यांचं मोफत स- एक हॉस्पिटल आहे की बुवा त्या ठिकाणी गेल्यानंतर रुग्णाला जे वृद्ध माणसं त्यांना मतदान आपले हे करताना म्हणजे लाभ लाभ जास्त प्रमाणात घेतात ते.
लाभ आहे.
लंके नवीन चेहरा आहे, नाव काय आहे, गरीब आहे.
नाही एवढं काय म्हणजे कामकाज नाही त्यांचं पाहिजे त्यांना, त्यामुळे नाही त्यांच्याविषयी सांगत.
ही छोटा बाळ आहे आपल्या बरोबर, त्याला माहिती आहे का काय कशाची निवडणूक आहे आता?
नाही ते काय नाही.
हा, होय, कशाची निवडणूक आहे?
लंके साहेब का एके पाटील असं सांग की जरा बोल की.
अं, काय वाटतं आता निवडणूक आहे, लंके विखे आहेत, कोण राहील पुढे काय कशामुळे काय?
लंके. त्यांचं काम चांगलं आहे. लंक्यांचं.
पण ते अजून आपल्याकडे उभाच नाही राहिले आणि काम कसं चांगलं?
त्यांच्या प- तिथं पाच वर्ष त्यांनी लय भरपूर कामं केले तिथं.
बर,
तिथं पाहुणेच आमचे ते भरपूर चांगले पाच वर्षात.
आता विखेंनी एवढा मोठा केलाय हायवे, तुम्ही किती मिनिटात नगरला जाताय?
हे केंद्र हे केंद्राचा आहे र- केंद्राचा रोड आहे हा.
सुविधा हा केंद्र.
हा हा होणंच गरजेचा होता ना.
आणखी काय समस्या आहेत गावात काय तुमच्या?
गावात समस्या आमच्या, आम्हाला पाणी येत होतं, ते बी पाणी येऊन दिलं नाही सत्ताधारी.
बर,
जे पाणी सोडलेलं जात होतं का ते पाणी येऊन दिलं नाही.
हा हा पण राम शिंदे स्वतःच मंत्री म्हणजे होते, आमदार आहेत, सरकार आहे, तरी पाणी
ते बघू म्हणतात पुढच्या वेळेस देऊ, यंदा पाणी गेलं माझं दिलं नाही, पाणी दिलं नाही आम्हाला.
मेले.
आम्हाला पाणी जास्त दिसतं सर.
काय पाण्याची समस्या निर्माण झाली का गावात?
आता पाणी टँकर चालू आहे, ते बी लंकेंनी चालू केला आहे.
पाणीच नाही लोकांना, टँकर चालू आहे.
एकच टँकर येतो
अरे आम्ही गप ना, ती मीडिया चालू आहे.
रोहित दादाचे टँकर काय आहेत का गावात?
चालू आहे, एक चालू आहे,
बरं, आणखी कोणाची चालू आहेत? राम शिंदे, विखे साहेब.
एकच अजून आतापर्यंत एकच चालू आहे. ते येईन येईन म्हणले, अजून काय आला नाही.
काय वाटतं आता निवडणूक आहे, पण मतदान तुम्ही तुमचं देणार, तुम्ही कोणाला मतदान देणार? आता मतदान कोणाला देणार ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
अजून एक
तुम्हाला सांगतो ना,
जेवढं बोललो तेवढं सांगायचं.
जेवढं बोललं तेवढं सांगतो ना लगेच. काय झालं विषय?
पर्यंत शेतकऱ्यापाशी कांदा होता तोपर्यंत शेतकरी सरकारने निर्यात बंदी केली आणि शेतकऱ्यापासला कांदा संपला आणि आता निर्यात बंदी उठवली. म्हणजे आता उठवली बातमी, आता आम्ही तुमच्या प्रश्न ऐकतोय बातम्याला
उठवली का पण? परंतु
व्यापाऱ्याकडे कांदा आहे आता,
उठवली उठवली.
काही जणांनी म्हणले ती बातमी खोटी आहे, आता
व्यापाऱ्याकडे कांदा व्यापाऱ्याकडे आहे.
मग काय हे काय बंद व्यापाऱ्यांसाठी सरकार आहे काही?
तुमच्याच गावात.
शेतकऱ्याच्या फायद्याच काय? पंचवीस तीस रुपयापर्यंत मार्केट गेलं कांद्याचं, त्यावेळेस काय केलं ह्यांनी? लगेच निर्यात बंदी लागू केली, कांद्याचा बाजार दहा रुपयावर आणले. मग आता कांदे संपले, शेतकऱ्यापासलं कांदा संपले सगळे, शेतकऱ्यापाशी आता एक कांदा नाही खायला.
कसं व्हायना वाटोळ होण्यापेक्षा देऊन टाकलं त्यांनी.
हा
कांद्याचं वाटोळ जे व्हायचं तर त्यांनी दहानी पाचनी देऊन टाकलं लोकांनी.
हा म्हणजे आता शेतकऱ्याकडे कांदा नाही आता.
कारण शेतकरी हा मग आता
बरं मी ते थांबतो.
आणि हा सर्वसामान्य माणूस आहे लंके
शेतकऱ्यावर लक्षच नाही यांचं तर काय. हा
गुलाखाली घेऊन जाऊ.
ना सर,
ते आहे का मी ते डीपी आहे का? डीपी डीपी थांबतो मी तिथे येतो मी.
सर लंके हा सर्वसामान्य कुटुंबातला, आमच्यासारख्या गरीब कुटुंबातला माणूस आहे.
कांदा झालं, बीट झालं, आज काय बाजार आहेत गाय नाही.
आम्हाला एक आमच्यासारख्या गरीब कुटुंबातला खासदार पाहिजे आहे.
हा जे यार बोला.
ह्यांची ह्यांची घराण्याशाहीच आहे ना, आजच्यापासून पार नातो बी खासदारच ह्यांचा, तरी विकास काय शून्य आहे.
हे जेवढं साहेब आले तर परत दुसरे पत्रकार
आम्हाला एकदा आमच्या आमच्यासारख्या गरीब कुटुंबातला खासदार पाहिजे आहे, म्हणून आम्ही लंकेला भरमस्त मतांनी निवडून देणार आहे.
हे काय स्टँडवर कर्जत मध्ये मुलाखत चालू आहे.
शोभा आहे छोटा, ह्याला विचारू इकडे. अरे पळतो का?
ए बोल की.
हा त्या विलासला बळच लावले. काय वाटतो संविधानाचा प्रश्न सध्या गाजतोय की बुवा संविधान रद्द होईल वगैरे असं वाटतं, काय होईल का?
म्हणलं की अहो केंद्र शासन हा रोड राष्ट्रीय महामार्ग हा कधी ना कधी होणारच होता ना, वीस वर्षापूर्वी त्याचा काय संबंध आहे ह्याच्यात?
आई मोदी सरकार म्हणल्यावर निश्चित करते त्यांचे हुकुमशाही सगळं सरकार जर इथं भारत देशामध्ये मोदी सरकार जर आलं तर सगळं संविधानचा खात्मा केल्या जाणार, मोदी कायदा निघणार, बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा रद्द होणार, अशी एक भीती आहे आम्हाला.
ह्याच्यात आबा
त्यांनी सांगितलं असं काय करणार नाही.
काय नाही, ती लबा लबाड बोलते.
सर बोला एक.
पहिल्यांदा म्हणले होते आजचे दिन, पहिल्या त्यांच्या ज्यावेळेस पंतप्रधान झाले मोदी त्या टायमाला म्हणले होते आजचे दिन, पण आजचे नाही आले, खराब
सर या यार सूर्याबाई तुझं ऐकायला ऐकायच मिळणार तुझं स्टेटमेंटच ऐकायला मिळणार नाही आम्हाला.
हा काय मग काय मोदी
आले, खराब आले.
तिथं टाळ्या वाजवा.
लंके.
चला माझी भाऊ आहे तरुण.
हो सर, हो काही राहिलं.
नाही काय वाटतं कोण पुढं? लंके.
कारण सर्वसामान्य कुटुंबातला माणूस.
पण आपण अजून त्यांना पाहिलं नाही, हे आले नाही.
पाहिलं नाही नाही आम्ही पाहिले म्हणूनच आम्ही इथे तयार आहे ना.
बर,
पाहिले ना, आमची मुलाखत झालेली. ते आमदार असताना आमच्या गावात त्यांनी तीन वेळेस त्यांची मुलाखत
महाराज महाराज या
महाराज
झाली.
परत एकदा
या चॅनलला द्या ना आता.
आता महाराज आले, आपण महाराजांशी या ठिकाणी संवाद.
आता या एकदा.
काय वाटतं साधारण कुठल्या प्रश्नावर ही निवडणूक सध्या आहे?
निवडणूक हे लोकशाहीचा अधिकार आहे. दर पाच वर्षाला
पाणी खूप प्यानार, मी नाही प्यानार.
लोकशाहीच्या पद्धतीने निवडणुका होतात, येतात, जातात, जय पराजय ठरलेला असतो आणि हा जय पराजय जनमतावर अवलंबून असतो.
घेतलं.
त्यासाठी ज्याचा विकास आहे, ज्याचं काम चांगलं आहे, आता मतदार हा हुशार झालेला आहे प्रत्येक घरातला, त्याला व्हॉट्सअप कळतं आहे, फोन कळतं आहे, यूट्यूब कळतं आहे, सगळं जगात चाललेलं सगळं कळतं आहे त्याला. त्या पद्धतीने त्या अनुषंगाने प्रत्येक घराघरापर्यंत हे उमेदवार पोहोचलेले असतात. पण ते प्रत्येक घराचा विचार झालेला असतो की ज्याचा विकास आहे, काम कोणाचं चांगलं आहे, ज्याची आवड निवड आहे, त्या पद्धतीने लोक मतदान करतात. हा विषय निवडणुकीचा असतो.
आता आपण जर पाहिलं की मोदी साहेब बोलताना बोलतायत की बुवा काँग्रेसला मत दिलं तर मुस्लिम समाजा मुला वेगळं महत्त्व मिळेल, संपत्ती गोरगरिबांची त्यांना देण्यात येईल, त्यामुळे हिंदुत्ववादाची गरज आहे असं मोदींच्या बोलण्यात.
हिंदुत्ववादाचा प्रश्न तो राजकीय प्रश्न नाहीच, ज्याच्या त्याच्या तो भावनेचा प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे.
विखे आहेत, लंके आहेत, काय वाटतं, कोण राहील पुढं?
अं,
लंके आहेत, विखे आहेत.
लंके आणि विखे या दोघात अं, एक जमीन आसमानाचा फरक आहे. एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना असून या ठिकाणी मला असं वाटतं की वातावरण पाहिल्याच्या नंतर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुण वर्गाचे प्रश्न असतील, असणारी आपल्या मूळ काही भाजपच्या लोकांचेही प्रश्न असतील, <clears throat> या प्रश्नावर जर विचार केला तर अं, निश्चितच यात विजयी हा जनशक्तीचा होईल.
पण आता नौका चेहरा आहे, आणखी काही माहिती नाही, देशाची निवडणूक आहे.
अं, देशाची निवडणूक आहे, देशाच्या एका विचारधारेची निवडणूक आहे आणि या ठिकाणी आजपर्यंत दहा वर्ष मोदी सरकार सत्तेत असून यांनी गोरगरीब जनता, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि तरुण वर्गाच्या प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि एक काहीतरी प्रोपोगंडा चालवलेला आहे. एक काही पहिल्यांदा अगोदर मोदी सरकार सत्तेत येताना हिंदू नावावरती सत्तेत आलं, दुसऱ्यांदा सत्तेत येताना विकासाचं गाजर दाखवलं आणि तिसऱ्यांदा आता ते सत्तेत येण्याचे स्वप्न पाहतायत आणि राम मंदिराचा मुद्दा पुढं करून त्या ठिकाणी आम्ही राम मंदिर केलं, आम्ही हे केलं, ते केलं आणि काँग्रेसला सत्तर वर्षाचा हिशोब विचारताना हे आपला दहा वर्षाचा हिशोब द्यायला तयार नाहीत. या विषयावरती ही निवडणूक आहे. सर्वसामान्य जनता आणि असणारे जे लोक आहेत या ठिकाणी मतदार सुज्ञ नागरिक हा आता जागा झालेला आहे आणि याच्यामुळं निश्चितच देशात आणि या ठिकाणी अहमदनगर दक्षिणमध्ये सुद्धा बदल अपेक्षित आहे.
काही अ, तरुण आहेत, त्यांच्याशी संवाद या ठिकाणी साधूया. नगर दक्षिणची निवडणूक आहे, विखे, लंके सह अनेक उमेदवार आहेत. काय, कोण राहील पुढे?
विखे.
कशामुळे राहील काय?
विखेचे काम चांगलेत ना आजपर्यंत, कोणतं काम त्यांचं बाकी राहिलेलंच नाही.
चालेल.
पंतप्रधान मोदी व्हायला पाहिजे असे बरं का.
आता व्हायला बरं. काय देशामध्ये वातावरण काय वाटतं?
देशामध्ये वातावरण काय आहे? येऊन जर देशाच्या
चारशे प्लस पार म्हणताय, चारशे पार.
तो पारचा प्रश्न नाही,
किती पार होते
ते मला सांगता यायचं नाही बाकी.
तरी अंदाजे साधारण?
आणि मग ते तीनशेच्या आसपास राहिला आलं का हा मोदी साहेब सर
बरं, सरकार येईल मोदी साहेबांचं. आता इकडं ल- दक्षिणमध्ये काय होईल? आप- विखे आहेत, लंके आहेत, काय वाटतं?
दक्षिणेत कारण सांगतो, कारण कसं आहे, गेल्या विधानसभेत जरा फरक त्यामुळे म्हणजे
लोकसभेला काय होईल?
लोकसभेला
विखे राहतील का लंके पुढे राहतील?
आता विषय राहायला पाहिजे तर पण ते काय सांगतो सांगू शकत नाही.
हा, विखेंनी कामं वगैरे केले, रस्ता केला एवढा मोठा, आपल्या मागेच रस्ता आहे.
काम काहीच नाही. रस्ता पहिला पूर्वी इंग्रजापासून रस्ता तो मंजूर झालेला आहे.
हा,
रस्ता मंजूर झालेला आहे, फक्त त्याला त्यांनी
गोरगरिबांना जी गोरगरिबांना सवलत
हा मुद्दा लय वाढ म्हणजे हे होत होता.
ते चालू कोणतं सरकार ते करणार.
गणेश शेठ काय म्हणते, हा रस्ता झालाय.
काय वाटतं, कोण राहील, लंके विखे?
हा,
कशामुळे राहील?
लंके साहेबांनी काम चांगले केले.
अहो, अजून आलेच नाही, उभाच नाही.
उभा नाही तर कोविड कोविड काळात
हा, आता कुठं कोविड आहे, आता देशाची निवडणूक
जरी नसले तरी त्यांनी गरिबाचा माणूस स्वच्छ केला.
आहे का
गणेश शेठ.
लागलेली आहे, लंके, विखे आहेत, इतर उमेदवार आहेत, काय वाटतं कोण राहील पुढं? मग कोण चांगलं?
लंके लंकेच्या ना.
बरं, कशामुळं काय?
अहो, पाच वर्षात अं, ब- विखे पाटलांनी आमच्या गावात अं, नगर हा नगर सोलापूर आमचं गाव आहे, हवेला गाव आहे आमचं. हा, त्या गावात पाच वर्षात इलेक्शन झाल्यापासून लिमगावमध्ये आलेत का विचारा फक्त मला.
लंके साहेब.
विखे लंकेश काय ते लंके ह्याच्या आधी पाच दहा सात बारे आले तर आणि
हं. पण लंके तर लौके, त्यांचं काही काम नाही. विखेंनी अनेक अं, पारंपरिक अनेक दिवसांपासून.
अहो, गरीब गरीब मा गरीब घरातला माणूस आहे तो.
हा.
आता देशाची निवडणूक आहे ना,
देशाचे असू ना, काय केलं भाजप सरकारने?
आता देशाचे प्रश्न महत्वाचे.
काय केलं शेतकऱ्यासाठी? काय केले कांद्याचं काय केले?
हम्म.
दुधाचं काय केले? ह्याच्यावर तुम्ही बोला ना.
शेतकरी नाराज आहे.
शेतकरी शंभर टक्के नाराज आहे आणि आमच्या गावातून नव्वद टक्के एकेच मत लंकेलाच मतदान होणार. लंके लंके लंकेला एकेला होणार, लंकेला होणार.
हा, विखेला विखेला
हा.
ती बी ना ना घ्या, ना ना घ्या.
ते काय वाटतं, कोण राहील पुढं?
निलेश
कशामुळं?
आदरणीय लंके साहेब आपला सर्वसामान्य माणूस आहे.
हां हां
आता दिसतानीच आमचा सर्वसामान्य मा- सारखा माणूस आहे.
अं, आपण या ठिकाणी पाहिले नाही तर बस एवढाच एकच प्रश्न.
नाही बा, अजून बोला, बोला ना, बोला ना. सर सर बोला ना.
अं, कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू या ठिकाणी आपण आलो. आपल्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी निमगाव ग्रामस्थांचा आवाज काय म्हणतोय, निमगावमध्ये कोणाची हवा आहे, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अं, आता काट्याचा संघर्ष या ठिकाणी सुरू आहे आणि मतदारांना या गावामध्ये लोकांचं मतदारांचं कोणाकडे कल आहे आपण या ठिकाणी या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामन कृष्णासह गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.